New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे कापड खरेदीतून 40 लाख 4 हजाराची फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी सुधीर दरगड यांनी फिर्याद दिली आहे. इचलकरंजीतील अयोध्यानगर येथे राहणारे सुधीर दरगड यांचा कापड व्यवसाय आहे. साई टेक्स्टाईलच्या प्रोप्रायटर शर्वरी तारदाळे आणि शिवराज तारदाळे यांनी दरगड यांचा विश्वास संपादन करून उधारीवर खंजिरे औद्योगिक वसाहतीतून 40,04,426 रुपयांचं कापड खरेदी केलं होतं. मात्र वारंवार मागणी करूनही तारदाळे यांनी पैसे दिले नाहीत. त्यामुळे दरगड यांनी शर्वरी आणि शिवाजी तारदाळे या दोघांच्या विरोधात फसवणूक केल्याची तक्रार शहापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेऊन दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.